या ठिकाणी आपण बघतोय राजेंद्र एकनाथ भोसले यांची होळ सोसायटीच्या चेअरमनपदी आणि विजया लक्ष्मण भोसले यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. या ठिकाणी आपल्या सोबत आहेत फलटण तालुक्याचे माजी सभापती शंकरराव माडकर. काय सांगाल या निवडीबद्दल आपण?
नाही, आज होळ सोसायटीची होळ सोसायटी आमची पाचगावची मोठी सोसायटी आहे आणि ह्या सोसायटीच्या ठरल्याप्रमाणे पूर्वीचे चेअरमन होते सुधीर भोसले आणि व्हाईस चेअरमन राजेंद्र शिंदे यांनी राजीनामा दिला आणि आता आपण नव्याने राजेंद्र एकनाथ भोसले आणि विजया लक्ष्मण भोसले उर्फ दिलूकाकाच्या मिसेस आहेत त्या, त्यांची इथं निवड झाली. पहिल्यांदा मी त्यांचं आमच्या सर्वांच्या वतीनं, नेते मंडळींच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कामासाठी शुभेच्छा देतो.
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोसायटी येते, तर रामराजेंचं कसं सहकार्य लाभतं आपल्या नेत्यांचं?
नाही नाही गेली अनेक वर्ष माझ्या माहितीप्रमाणे सुरुवातीला शाहूराजे, कैलासवासी शाहूराजे असतील किंवा कांताकाका असतील त्यांच्या माध्यमातून होळ सोसायटी आमच्या राजेगटाच्या ताब्यामध्ये आली. जवळजवळ पंधरा वर्षे त्या गोष्टीला होऊन गेली असेल. तदनंतर खऱ्या अर्थाने ह्या सोसायटीची मग ते सोसायटीची स्वतःची इमारत असेल किंवा सोसायटीचं त्या सोसायटीच्या उत्पन्न वाढीच्या दृष्टीने सोसायटीचे गाळे असतील किंवा आता नुकतं सोलर प्लॅन्ट सोलर प्लॅन्टचं जर आपण बघितलं की डेमो झाला आहे, म्हणजे रा रा जिल्ह्यामध्ये पहिली सोसायटी की डे सुप सोलरचा योजना राबवणारी, अशा पद्धतीचा हा प्रगतीचा आलेख निश्चितपणानं सोसायटीचा वाढता आलेख आहे. आपण डिव्हिडंड बघितला दहा टक्के, आता यंदा तर आमचे संचालक मंडळ म्हणतायत की आम्ही पंधरा टक्केपर्यंत डिव्हिडंड ह्या संस्थेचा देऊ शकतो. खरं तर ही आज अतिशय अभिनंदनीय बाब आहे, कारण आज संस्था ज्या अर्थी डिव्हिडंड देते त्या अर्थी निश्चितपणानं संस्था चांगली असेल आणि सक्षम अशा असं म्हणलं तर वावगं होणार नाही. त्या दृष्टीने निश्चितपणानं सर्वच आत्ताचे पूर्वीचे चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व संचालक मंडळ असतील, आमचे सहकारी नितीनराव असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली ही सोसायटी निश्चितपणानं चांगलं काम करते आणि अशाच पद्धतीचं ह्या मंडळी दोघांनी बी भविष्यामध्ये सर्वांना बरोबर घेऊन हा सोसायटीचा च आलेख चढता ठेवावा अशा प्रकारची एक अपेक्षा व्यक्त करतो या निमित्ताने आणि परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो. आणि रामराजे साहेब असतील, संजीवबाबा असतील किंवा रघुनाथराजे असतील, आमदार असतील, यांच्या नेतृत्वाखाली ही सोसायटी निश्चितपणानं भविष्यामध्ये आगेकूच करेल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो.